बातमी आहे पुण्यामधून. मंडळाच्या बेशिस्त कार्यकर्त्यांना पोलिसांनी चोप दिलेला आहे. विसर्जन मिरवणुकीदरम्यान मंडळाच्या बेशिस्त कार्यकर्त्यांना पोलिसांकडून चोप दिला गेलेला आहे. दंगलखोर कार्यकर्त्यांमुळे इतर मंडळांना त्रास झालाय. पुण्यामध्ये मोठ्या संख्येने गणेश विसर्जनादरम्यान कार्यकर्ते या ठिकाणी जमत असतात, भाविक जमत असतात. मात्र अशा वेळेस या विसर्जनाला गालबोट लागलेलं पाहायला मिळतं आणि अशा वेळेस आता पोलिसांकडून या कार्यकर्त्यांना आता चोप देण्यात आलाय. दंगेखोर कार्यकर्त्यांमुळे इतर मंडळांना त्रास निर्माण होतोय आणि त्यासाठी आता पोलिसांकडून मध्यस्थी केली गेलेली आहे. पोलिसांनी अशा मंडळाच्या बेशिस्त कार्यकर्त्यांना चोप दिलाय. मंगळवारी आपण पाहतोय पुण्यामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी गणेश भक्त आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले होते. मात्र जे मंडळाचे बेशिस्त कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे इतर मंडळांना त्रास होत होता. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, काय अधिकची माहिती?
हो नक्कीच. खरं तर काल सकाळी साडे दहा वाजल्यापासून चोवीस तासापेक्षा अधिक कालावधी झालेला आहे की विसर्जन मिरवणुका पुण्यात चालू आहेत आणि मानाच्या गणपत्यांचं विसर्जन झाल्यानंतर इतर जे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांची विसर्जन मिरवणूक अलका चौकात येते आणि अलका चौकातून पुढे जात लकडी पुलावरून मुठा नदी पात्राच्या विसर्जन घाटावर जाते आणि हा जो रस्ता आहे त्यावर जर एखादं मंडळ जास्त वेळ थांबलं तर पाठीमागून येणारी मंडळ त्याच्या पाठीमागं असतात, त्यामुळे मोठी वा गर्दी त्या ठिकाणी होते. त्यामुळे पोलिसांचा प्रयत्न असतो की अलका चौकातून पुढे गेलेलं मंडळ जे आहे ते त्यांनी पुढे सरकत राहावं, परंतु एक जे मंडळ आहे ते त्या ठिकाणी डीजे वाजवत कार्यकर्ते नाचत होते आणि पुढे सरकत नव्हतं, त्यामुळे पाठीमागून आलेली जी मंडळ आहेत त्यांचं आणि अलका चौकात एकंदरीत गर्दीचं वातावरण झालं होतं. परंतु पुणे पोलिसांकडून सांगण्यात येत होतं की पुढे सरका आणि या त्यांतून ऐकलं गेलं नाही, त्यामुळे कुठेतरी पुणे पोलिसांना थोडाफार बळाचा वापर करा या कार्यकर्त्यांच्या आणि पुणे पोलिसांच्या काही काळ तणावाचं वातावरण झालेलं देखील पाहायला मिळालं. पण त्या ठिकाणी संदीप सिंग गिल असतील किंवा रंजन शर्मा असतील हे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यानंतर ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणून या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही जी डीजे आणि तो जी मिरवणूक आहे ती पुढे सरकवली आणि झालेली गर्दी देखील हटवलेली आहे. परंतु हा सगळा प्रकार घडल्यानंतर काही प्रमाणात त्या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु आता जी परिस्थिती आहे ती नियंत्रणात आहे आणि जी विसर्जन मिरवणूक आहे ती पुढे पुढे हळूहळू सरकत आहे.
हम्म
नीलम.
धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीसाठी.